Navi मुंबईचे धुरंधर नेते Ganesh Naik यांनी ठाण्याच्या राजकारणात एक बॉम्ब टाकला आहे. शिंदे साहेबांना थेट रावणाचा अहंकार अशी उपमा देत त्यांनी महायुतीत भूचाल घडवला. पण खरंच नाईकांचा राग इतका प्रखर आहे का? शिंदे विरुद्ध नाईक हे वैर किती जुने आहे? Thane मुंबईच्या महापालिका निवडणुकीत या संघर्षाचा परिणाम काय होईल? आकडेवारी काय सांगते? नाईकांची ताकद अजूनही तगडी आहे का? महायुतीत फूट पडली तर कोणाचं नुकसान जास्त? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील या स्पेशल रिपोर्टमध्ये. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Ganesh Naik हे नाव नवी मुंबईतल्या राजकारणाचं समानार्थी आहे. दशकानुदशकं त्यांचा बालेकिल्ला टिकला. सत्ता बदलली, पक्ष बदलले, पण नाईकांचा दबदबा कायम राहिला. मात्र आता त्यांनी थेट ठाण्याच्या रणांगणात पाऊल टाकलंय. अलीकडे भाजपाच्या एका बैठकीत त्यांनी विधान केलं, मी Navi मुंबईत सत्ता मिळवून दिली, ठाण्यातही देऊ शकतो, पण त्यासाठी रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल. या वक्तव्याने स्पष्टपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टार्गेट करण्यात आलं. पण नाईक विरुद्ध शिंदे हे वैर किती जुने? हे नवं नाही. जेव्हा नाईक शिवसेनेत होते तेव्हाही आनंद दिघेपासून सुरू झालेला राग शिंदेंवर उतरला. मग NCPमध्ये गेले, नंतर भाजपमध्ये, पण राग कायम राहिला. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत नाईकांनी अनेकदा मंदा म्हात्रे यांना शिंदे गटाच्या विरोधात उभे केले, पण शिंदेंच्या गेम प्लॅनमुळे त्या पराभूत झाल्या. त्या पराभवानंतर सभेत डोळ्यात पाणी आणणाऱ्या मंदाताई आणि त्यांना धीर देणारे तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे हे दृश्य लोक विसरलेले नाहीत. आता आकड्यांचं गणित काय सांगते ते पाहूयात. 2015मध्ये Navi Mumbai महापालिकेत राष्ट्रवादी Congress चे म्हणजे Ganesh Naik जेव्हा राष्ट्रवादीत होते तेव्हा त्यांचे 52 नगरसेवक होते. शिवसेनेचे 38 नगरसेवक तर भाजपचे 6 नगरसेवक होते. यानंतर नाईक भाजपमध्ये आले आणि भाजपची संख्या 58वर पोहोचली. शिंदे गटाकडे आज 46 नगरसेवक आहेत. म्हणजे महायुती एकत्र आली तर क्लीन स्वीप, पण वैयक्तिक रागामुळे युती तुटली तर काटाकाटी निश्चित. 2017मध्ये Thane महापालिकेत अविभाजित शिवसेनेचे 67 नगरसेवक होते, भाजपचे 23 नगरसेवक तर NCPचे 34 नगरसेवक होते. आजच्या घडीला शिंदेकडे 91 नगरसेवक जमा झालेत. भाजपची ताकद वाढली असली तरी युती न झाल्यास भाजपच्या जागा कमी होण्याचा धोका आहे. महायुतीतला धोका कोणासाठी? जर शिंदे नाईक वाद उफाळून आला तर सर्वात मोठं नुकसान महायुतीचंच होणार, कारण कार्यकर्त्यांमध्ये नाराजी, बंडखोरी आणि स्थानिक स्तरावर संघर्ष टाळता येणार नाही.
राम विरुद्ध रावण की सत्ता विरुद्ध सत्ता? गणेश नाईकांनी रामायणातील रावणाचा दाखला दिला, पण खरं सांगायचं तर या संघर्षात राम रावण नाही, तर दोन सामर्थ्यशाली नेत्यांच्या अहंकाराची टक्कर आहे. ठाण्यात शिंदे एका हाती तर Navi Mumbai त नाईकांचं वर्चस्व. या दोघांनीही जर एकमेकांच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावायचाच निर्धार केला तर महायुतीचाच पाया हादरेल हे निश्चित. Ganesh Naik आणि Eknath Shinde यांच्यातील हा संघर्ष केवळ वैयक्तिक नाही, तर महायुतीच्या भवितव्याशी जोडलेला आहे. आता प्रश्न असा आहे की Thane आणि Navi Mumbai च्या रणांगणात महायुती जिंकेल का, की या दोन धुरंधराच्या अहंकारामुळं सत्ता हातातून निसटेल? उत्तर येत्या निवडणुकीत मिळेलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसंच Adhunik Kesari चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.